नमस्कार, आज आपण papadi chaat पाहणार आहोत. घरामध्ये कुठलीही छोटीशी पार्टी असेल तर अशा वेळेस हा मेनू खूपच छान आहे. त्याचबरोबर आपण इथे पापडीचा रगडा पण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 5 ते 6 तास इथे पिवळा वाटाणा जो आपला असतो तो भिजत घातलेला होता. आता आपण हे कुकरमध्ये शिजायला घालणार आहोत. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे, मीठ घातलेलं आहे, थोडीशी घालूया हळद आणि आपल्याला आणखीन त्याबरोबर आपल्याला बटाटे देखील शिजवायचे आहेत. आता हे आपण कुकरला लावून घेऊयात. बटाटे आणि वाटाणे शिजत आहेत तोपर्यंत आपण चिंचेची चटणी करायला ठेवूयात. तर त्यासाठी इथे पाणी उकळलं आहे आणि एक वाटी मी इथे चिंचेचा कोळ घातलेला आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये घालणार आहोत गूळ आणि हे आपल्याला चांगलं मध्यम आचेवर चिंच चांगली शिजवून घ्यायची आहे. बटाटा आणि वाटाणा आपला इथे शिजलेला आहे. आता आपण हिरवी चटणी तयार करायला घेऊयात. त्यासाठी इथे हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. तर भरपूर सारा असा पुदिना आणि त्याच्या डब्बल कोथिंबीर इथे घ्यायची आहे आणि आलं आणि मिरची. आता ह्यामध्ये घालूया काळं मीठ, थोडंसं तेल घालूया आणि जिरा पावडर. आणि हे चांगले ह्याचे आपण पाणी न घालता पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपली हिरवी मिरचीची चटणी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये घालूया चाट मसाला आणि हा त्याच्यामध्ये घालून घेऊयात. छान असे घट्टसर आपली इथे चिंचेचे पाणी आपण ठेवलं होतं उकळायला, तर ते इथे घट्ट चांगलं झालेलं आहे. आता हे चाळणीने गाळून घेऊया आणि वरचे चिंचेचं कोळ आपण चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने चांगलं फेटून घेऊया, म्हणजे त्यातला गर खाली पडेल आणि चिंचेचा जो चोथा आहे तो वर राहील. तर हे पहा, चिंचेचं घट्टसर पाणी आपल्याला भेटलं आहे. त्याच्यामध्ये आता घालूया काळं मीठ, जिरा, थोडंसं लाल तिखट आणि चाट मसाला याच्यामध्ये आपण घातलेला आहे आणि हे चांगलं फेटून घेऊया. इथे आपली चिंचेची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण जो वाटाणा शिजला आहे त्याच्यामध्ये घालूया थोडंसं काळं मीठ, जिरा पावडर पण यामध्ये घातली आहे आणि थोडंसं लाल तिखट. आणि आता हे चांगलं एकदा असं अशा पद्धतीने कुस्करून घेऊयात. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडासा बटाटा. त्यामधील काही बटाटा आपण असाच ठेवलेला आहे साईडला.
आणि थोडासा बटाटा आपण ह्याच्यामध्ये घालून पुन्हा हे घट्टसर मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे चांगलं एक मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीचं घट्टसर मिश्रण आपल्या इथे तयार झालेलं आहे. आपण आता पापडीसाठी पीठ मळून घेऊया. तर इथे एक वाटी जर मैद्याचं पीठ घेतलं आहे तर पाव वाटी आपण रवा घेणार आहोत. चवीनुसार मीठ आणि तेल हे सर्व कोरडं मिश्रणच आपण एक जीव करून घेऊया. आणि आता त्यामध्ये थोडंसं घालूया ओवा आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आता आपण चांगलं कणिक मळून घेऊया. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीने हे पीठ आपण इथे मळलेलं आहे. आता हे 5 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. छान पीठ आपली इथे भिजली पण आहे आणि थोडीशी पिठी पण घेतली आहे. तर सर्वात आधी आपण छोटे छोटे आपण पापडी ज्या आहेत त्या तयार करायला घेणार आहोत. तर चपातीसारखा मोठा उंडा घेऊन थोडीशी पेटी घेऊन पातळशीर अशी, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त जाडी नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे चपातीसारखं मोठा आकाराचा आपल्याला इथे लाटून घ्यायचे आहे. इथे आपण आता चपातीसारखं लाटून घेतले आहे पीठ. आणि घरामध्ये जे गोल पुरीच्या आकाराचं काही तुमच्याकडं आकाराचं असेल तर माझ्या इकडे डबीचे झाकण आहे किंवा तुमच्याकडं काही कटर टाईप काही असेल तर त्या पद्धतीने अशा पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या आपण तयार करून घेणार आहोत. आता पुऱ्या झाल्या आहेत, त्याच्यावर पुऱ्या फुगू नयेत म्हणून अशा पद्धतीने फोर्कच्या साहाय्याने इथे आपण त्याला असं बेळ पाडून घेणार आहोत, जेणेकरून पुरी आपली फुगणार नाही. तर आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता तेल चांगलं गरम झालं आहे आणि गॅस मध्यम आचेवर करून एक एक पुरी त्यामध्ये सोडायची आहे आणि दोन्ही साईडने चांगलं तांबूस भाजेपर्यंत चांगलं तळून घ्यायचं आहे असं, म्हणजे ती पुरी आतपर्यंत चांगली तळली जाते आणि खरपूस पण होते. हे पहा, अशा पद्धतीने आपण इथे पुऱ्या तळून घेणार आहोत. आता आपण बारीक पुऱ्यात केलेल्या आहेत, आपण मोठी पुरीसुद्धा करणार आहोत. तर मोठी पापडी आपण या ठिकाणी तयार करायची आहे. त्यासाठी इथे बारकासा उंडा घेतलेला आहे आणि पिठी घेऊन आपण हे चांगलं लाटून घेणार आहोत. पापडच्या साईजच्या आकाराचं इथे आपण चपातीसारखं असं लाटून घेणार आणि फोर्कच्या साहाय्याने त्याला अशा पद्धतीने बेळ पाडूयात, म्हणजे तळताना आपली इथे पापडी फुलणार नाही. तर ही मोठी आकाराची पापडी असते. तर आता हे सुद्धा आपण अशाच पद्धतीने तेलामध्ये मध्यम आचेवर खरपूस तळून घेणार आहोत.
मोठी पापडी आपली इथे तळून झाली आहे. आता आपण डिश सर्व करूया. तर इथे आपण पहिली छोटी पापडीचं आपण डिश सर्व करूया. तर इथे पापडी आपल्याला पहिली घ्यायची आहे. त्याच्यावर आपण जो बटाटा एक साईडला ठेवला होता तो बटाटा ह्याच्यावर घालायचा आहे. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो अशा पद्धतीने तुम्ही वरतून स्टफ करू शकता. त्याच्यावर थोडीशी जिरा पावडर सगळीकडे पसरून टाकूया. थोडासा चाट मसाला वरतून घालूया. आता यामध्ये गोड दही आपण वरतून थोडं थोडंसं प्रत्येक पुरीवर घालणार आहोत. त्यानंतर त्यावर घालूया हिरवी चटणी. आता त्यावर घालूया चिंचेची चटणी. आणि सगळ्यात नंतर आपण इथे वरतून खूप सारी अशी शेव घालणार आहोत. आणि त्या शेववर पुन्हा एकदा चाट मसाला आपण भुरभुरणार आहोत. आणि आता थोडीशी कोथिंबीर वरतून घालूया. म्हणजे इथे चाट पापडी आपली इथे छान तयार झालेली आहे. मुलांना तर ही चाट पापडी फारच आवडणार आहे आणि घरामध्ये छोटीशी पार्टीसाठी अशा पद्धतीचं नियोजन तर खूपच छान आहे. तर तुम्हाला ही चाट पापडी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आता आपण जी मोठी पापडी तळली आहे त्याचा आपण रगडा टाईप papadi chaat कसा करायचा ते पण पाहणार आहोत. तर मोठी पापडी आपण आता अशा पद्धतीने कुस्करून घ्यायची आहे हाताने. मोठे मोठे थोडे तुकडे राहते ना, अशा पद्धतीने त्याचे तुकडे करायचे आहेत. आता त्यानंतर आपण जो वाटाणा आणि बटाट्याचं मिश्रण बनवलं होतं तर ते सर्व पापडीवर टाकायचं आहे आणि हे घातल्याच्या नंतर गोड दही याच्यावर घालायचं आहे. आता त्यावर आपण घालूया कांदा आणि कोथिंबीर. आणि थोडीशी हिरवी चटणीसुद्धा घालूया याच्यावर. त्यानंतर आपण इथे चिंचेची चटणीसुद्धा घालणार आहोत आणि पुन्हा थोडासा कांदा आणि कोथिंबीर, वरतून पुन्हा चाट मसाला आणि आता बारीक शेव ह्याच्यावर घालूया. आणि सजावटीसाठी इथे दोन छोट्या पापडी आपण इथे घालणार आहोत. तर इथे आपलं दुसरा papadi chaat पण देखील तयार झालेला आहे. हा सुद्धा papadi chaat खायला खूपच छान लागतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने papadi chaat घरी नक्कीच करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा ह्या दोन्ही papadi chaat प्रकारापैकी तुम्हाला सगळ्यात जास्त papadi chaat कोणती आवडली ती. तर पुन्हा भेटूया अशाच काही व्हिडिओसोबत. धन्यवाद.